कोविड किंवा कोरोना नाव जरी घेतलं तरी आपल्याला सगळ्यांना आठवतं ते वर्ष 2020, 21, 22 आणि एक दहशत, एक भीतीचा काटा आपल्या अंगावर आल्याशिवाय राहत नाही. कारण पूर्ण मानवजातीने या कोरोनामुळे बऱ्याच काही गोष्टी भोगाव्या लागलेल्या आहेत. आता कोविड परत आलाय, कोरोना परत आलाय अशा बातम्या सर्वत्र ऐकायला येत आहेत आणि आपण आता बघणार आहोत की खरंच हा कोरोना परत आलाय का आणि आलाय तर काय होणार आहे. नमस्कार, मी तुमचा फॅमिली डॉक्टर डॉ. राहुल भोईटे आणि Maza Family Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कोरोना परत आलाय का? तर हो, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कोरोना आला वगैरे नाहीये, तो पहिल्यापासून इथेच आहे. 2019मध्ये जो कोव्हिड-19 ज्याला नाव आपण दिलं त्याच्या पूर्वी पण कोरोना पृथ्वीवर अस्तित्वात होता आणि इथून पुढे पण असणार आहे. तर तो परत आलाय वगैरे असं काही नाहीये, तर तो इथेच आहे. एवढंच की त्याचे वेगवेगळे प्रकार, व्हर्जन, वेगवेगळ्या रूपात तो नेहमी येत असणार आहे. जो 2019, 20, 21चा जो कोरोना आपण उपभोगला, त्याचा त्रास आपल्याला उपभोगायला लागलेला आहे, तो कोरोना फार भयंकर होता. तसा नाही, परंतु त्याच्यासारखे इतर खूप सारे कोरोनाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळणारच आहेत. सध्या बातम्या येत आहेत की सिंगापूर, हाँगकाँग, तैवान या देशांमध्ये जोरदार साथ पसरलेली आहे. हो, तसं आहे. आणि भारतात सुद्धा साधारण 4 ते 5 हजार केसेस आपल्याला सापडलेले आहेत. आता इथे गंमत बघा, कोरोना जितके तुम्ही टेस्ट कराल तितक्या त्या केसेस सापडतील आणि आपल्याकडे आपण कुणीही टेस्ट करत नाही, तशी गरज पण पडत नाही आहे, म्हणून कोरोना नेमका किती आकडा आहे हे आपल्याला समजायला काही मार्ग नाही. पण जर तपासण्या केल्या तर कोरोना पॉझिटिव्ह पेशंट आपल्याला दिसणारच आहेत. मग आताचा सध्याचा जो कोरोनाचा जो व्हेरियंट आहे त्याला बरेच नाव आहेत, जसं की JN.1 किंवा LF7 किंवा NB.1.8.1 त्याचं नामकरण केलेलं आहे. आणि जो 2000 कोरोनाच्या लाटेत जो शेवटी शेवटी ओमायक्रॉन नावाचा जो व्हेरियंट होता त्याच्या प्रकारातले हे कोरोना व्हायरसचे व्हेरियंट आहेत. मग याची लक्षणं काय असतील? तर नेहमीची जी फ्लूची किंवा कॉमन कोल्ड, नेहमीची सर्दी किंवा फ्लू याची जी लक्षणं आहेत तीच लक्षणं या कोरोनाची आपल्याला पाहायला मिळतात. जसं की सौम्य स्वरूपाचा ताप, घसा खवखवणं, सर्दी म्हणजे एकतर नाक वाहतं किंवा नाक चोंदतं, त्याचबरोबर अंगदुखी, डोकंदुखी, कोरडा खोकला अशी लक्षणं या सध्याच्या कोरोनाची पाहायला मिळत आहेत, जी लक्षणं कुठल्याही सर्दीची, फ्लूची असतात. त्याचबरोबर काही पेशंटमध्ये उलट्या किंवा जुलाबसुद्धा पाहायला मिळतं. क्वचित पेशंटमध्ये वास येत नाही, ही जी पूर्वीची जी कोरोनाची लक्षणं आपल्याला माहिती आहेत किंवा चव समजत नाही, ती फार क्वचित पेशंटमध्ये सुद्धा दिसत आहेत. आता ह्या ज्या बातम्या येत आहेत की कोरोनाचे पेशंट सापडले आणि डेथ म्हणजे मृत्यू झालेल्या सुद्धा बातम्या आपल्याला येत आहेत, मग घाबरण्यासारखं आहे का? मृत्यू कोणाचे होणार आहेत, होत आहेत? तर ज्यांना कोमॉर्बिडिटी आहे, म्हणजे ज्यांच्या शरीरामध्ये अगोदरच खूप सारे आजार आहेत आणि त्यांची स्थिती अगोदरच नाजूक आहे, त्यांना जर याच्यामध्ये कोरोनाचं इन्फेक्शन झालं तर त्यांची तब्येत बिघडते आणि मग मृत्यू होतो. मग तो कोरोनामुळेच झाला असंही म्हणता येत नाही. तर अशा मृत्यूच्या केसेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. ज्यांची प्रतिकारशक्ती अगोदरच फार कमी आहे त्यांचे पण मृत्यूचा धोका इथे सांगितला जातो. मग काय करायचं? व्हॅक्सिन तर आपण घेतलेले आहेत, मग त्याचा काय उपयोग? हो, आपण सर्वांनी व्हॅक्सिन घेतलेले आहेत आणि आपण फार सुदैवाने कोविशिल्ड किंवा कोवॅक्सिन अशा ज्या लसी घेतलेल्या आहेत आणि आपल्यातल्या काही लोकांनी बूस्टर डोससुद्धा घेतलेले आहेत. त्याच्यामुळे एक चांगली इम्युनिटी भारतीय लोकांमध्ये आलेली आहे. आणि ज्यांना कोमॉर्बिडिटी आहेत, म्हणजे जे धोकादायक या यादीमध्ये येतात, त्यांनी बूस्टर डोस घेण्याची आवश्यकता दिसते. परंतु त्यासाठी घाबरून तुम्ही बूस्टर डोस घ्यायला लगेच जायलाच पाहिजे असं मात्र मुळीच नाही, कारण याच्यावर सगळे शास्त्रज्ञ आहेत ते लक्ष ठेवून आहेत. आता जो आलेला कोरोना आहे तो हानिकारक दिसत नाहीये अजून तरी, आणि म्हणून लगेच सगळ्यांनी घाबरून व्हॅक्सिन घ्यायला पाहिजे असा पण विचार करण्याची गरज नाही. हे झालं व्हॅक्सिनविषयी. परंतु जी मुलं या व्हॅक्सिनच्या देण्याच्या काळानंतर जन्माला आलेली आहेत त्यांच्यामध्ये साहजिकच प्रतिकारशक्ती नाही आहे. परंतु ज्या मी मागाशी म्हटलं की कोरोना फार सौम्य असल्यामुळे त्या मुलांना होऊन जरी गेला तरी एक प्रकारची प्रतिकारशक्ती आजार झाल्यामुळेच त्यांच्यामध्ये डेव्हलप होणार आहे. त्यामुळे त्यांच्या बाबतीत पण फार काळजी करण्याचं कारण नाही. आता ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट प्रकर्षाने समोर येते ती म्हणजे इलाज काय करायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. जसं की आपण पाहिलं, आपल्याला मास्क लावावा लागला, आपल्याला ज्यांना आजार पॉझिटिव्ह आले त्यांना क्वारंटाईन व्हावं लागलं किंवा सोशल डिस्टन्सिंगचे खूप नियम पाळावे लागले. तसं काही यावेळेस करावं लागेल का? तर मुळीच नाही. ज्यांना आजार झालेले आहेत, ज्यांना फ्लूचे किंवा लक्षण आहेत कोरोनाचे, त्यांनी जरूर मास्क वापरावा, कारण त्यांच्या घरातल्यांची, कामाच्या ठिकाणची काळजी म्हणून त्यांनी मास्क लावावा की त्यांच्यामुळे इतरांना होणार नाही.
बाकी सोशल डिस्टन्सिंग ठेवणं वगैरे हे आपल्याला काही जमणार पण नाही आता, कारण सौम्य असल्यामुळे पुन्हा एकदा तेच की आपल्याला घाबरून जायचं कारण नाही आणि खूप काही प्रिकॉशन घ्यायला पाहिजे अशी गरज नाही. फक्त घरामध्ये तुमच्या ज्यावेळेस मी म्हटलं की अति धोकादायक यादीतले लोक असतात तर त्यांची काळजी म्हणून जे कोणी आजारी असतील त्यांनी त्यांच्याजवळ मास्क लावून जावावं आणि त्यांच्याशी डिस्टन्सिंग ठेवावं. स्वतःची प्रतिकारशक्ती वाढवणे. प्रतिकारशक्ती कमी कशाने होते तर तुमचा आहार विहार, पुरेशी झोप नाही आहे, फार मानसिक ताण आहे, त्याचबरोबर तुमचा आहारसुद्धा संतुलित नाही आहे, अशा गोष्टींमुळे तुमची प्रतिकारशक्ती कमी होते आणि ज्या ज्या वेळेस प्रतिकारशक्ती कमी होते अशा प्रकारच्या व्हायरल इन्फेक्शनला तुम्ही लगेचच बळी पडता. तर म्हणून प्रतिकारशक्तीविषयी नेहमी डोक्यात विचार असू द्यावा.